हो आबाजी राम राम.
अरे राम राम झाबरू, बोल काय म्हणतं, आलता का दर्शनाला सकाळी?
बाबा आता काय करता, दर्शन जास लागेल ना, काम धंदे सोडून का देवाला बोलता का?
हो हो ते बरोबर. नाही रे झाबरू, ते आपल्या त्या आपल्या त्या देवीदासचा आणि त्याचा हरभरा लेच खाला म्हणते डुकरान, तास तासच घेतले रे बा.
हो ना राजा, लेच हरभरा खाल्ला ना अहो, तास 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 तासच घेतले हो. अहो किती राखा हो ते डुकर माया बिंद खटखट किती येते राजा. काय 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 ते जनपद कुठून होते काय सांगा. अहो हायतच ना हो, हायतच ना.
मामी आपला गिपल्यात नसेल खाल्ला रे बा हरभरा. राम राम हो मोठे बुवा, राम राम.
राम राम. अरे शांताराम, वारा गिवरा जात असता का नाही म्हणलं इकडं त्या देवदासचा लेच हरभरा खाल्ला म्हणते रे बुवा, तास तास घेतले डुकरानं. तू या तू या आहे का नाही?
आम्ही जर आता दिवस वारात राहतो, आपला काय खाते, आपला खाल्ल्यावर मग तर कास्तकारी करून काही फायदाच नाही आपला.
तू जँडेल कास्तकार आहे, रॉयल कास्तकार आहे तू, तू ये काय खाणार आहे वा. बरं चला ये तुम्ही बाद दर्शन हो.
झाबऱ्या आपला पाला होता का नाही म्हणलं, खाल्ला गिल्ला काही? मी काही रात्री गेलो नव्हतो.
हो राजा शांताराम, अरे मला काय माहित म्हणलं हरभरा खाल्ला का नाही, मी थोडी गेलो होतो.
लावले रे लावले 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 उडंगवाडे लावली असेल, आपला खाल्ला असेल, शंभर टक्के खाल्ला असेल. हो चाल, मला पाहा लागला आता काय बंदोबस्त आहे काय नाही ते. हा येतो येतो मी. हो शांते शांते, हा बोला काय म्हणता? वा ते देवदाचा म्हणलं ले ले हरभरा खाल्ला. हो काल पेरला नाही केलं की डुकरान तसं तसं घेतले. आणि आपला आपला पाहिला का नाही जाऊन? हा का गावात चर्चा करता, याचा खाल्ला आणि त्याचा खाल्ला, आपला आपला जाऊन पाहिला होता ना, आपला खाल्ला का नाही साय म्हणते, जाऊन पाहा ना बाबा, का काय काय निकाल वाट लावली असेल का काय, जाऊन पाहिजे वावरात आज जाता जागल. नाही नाही हो जाच लागते आज वावरात, बेबी रातची लई नेते वावरातली आणि रातचं बोलून घ्या लागल आणि तिकडे राखणं पण कर लागल. काय करतं बाबा एकटे नका जाऊ, मागं तुम्हाला डुकरा ढुकणे ढुसणी दिली होती तर दवाखान्यात जाऊन पडले होते सहा महिने. हो एकटे जासाला म्हणून द्याचा ढुसणी तर डुकर तर बसा लागेल तुम्हाला अजून बारा महिने खाट खाटीवर बसून टाका लागेल तुम्हाला नसलं ते. जग नाही आपल्या येणे नाही सोबत, आपल्या झाबरून नेता नाही तर मग त्या मारुत्या नेता, कोणाला नेता एकाले जा म्हणलं झाबरू मारू त्या कोणी येत असेल तर पा म्हणलं, कोणी येत असेल तर संध्याकाळचं घेऊन जाते येले. चाल म्हणा संध्याकाळचं राखणभर हा सोबत सोबत, आणि मी ते तुमचा स्वयंपाक पाणी ते करून ठेवतो. हा जा तुम्ही. हो हो आत्ताच जातो.
नाही मारू त्या, काहीतरी करावं म्हणलेले का, काय ना काही बिझनेस चालू करावं म्हणलं. हा
कोणता करतो बिझनेस माया भिंत सारे बुचू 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 ज्याचे त्याचे दुकान होऊन बसले. कपड्याचं काय कपड्यात दुकान, काही टाकतो म्हणत कायचे दुकान, चहाचं काय म्हणलं चहाचे दुकान, काय करतं नीरे दुकान दुकान होऊन बसले ना. काय कोणता अंत सीझन वर धंदा मला सांगतो.
नाही मारू त्या, माझ्या एक दिमागात आयडिया आले का. हो या वर्षी का आपण जर रसवंती चालू केली तर जमले का? ते आपल्या त्या कैलास पाटला आले का त्या पिपरीला आहे ऊस, हो तर त्याचा ऊस जर घेतला रसवंतीचा हा तर क्विंटल मागं ते मी विचारलं नाही मागच्या बारीन काय भाव कसं उरते म्हणलं, तर क्विंटल मागं चार हजार रुपये उरते म्हणे. आपल्याला काय सातशे आठशे रुपये क्विंटल ऊस भेटते, तरी पण आपल्याला दोन तीन हजार रुपये भेटतात ना. हा आपल्या आपली मजुरी ने ते घर म्हणजे पूर्ण खर्च गिर्च काढून जरी दोन हजार रुपये भेटले दिवसाचे तरी बस झाले ना.
अबे झाबरे, अबे केलं तर काही होते, हो नाही केलं तर काहीच नाही होत. मेहनत करा लागते भाऊ, मेहनत केलं ना तरीच कुठे फल भेटते, नाही तर काही नाही भेटत. अरे जरी आपण हात मेहनत केली ना तरी दोन पैसे उरते. तर अबे काही होते, केलं तर काही होते, नाही काहीच नाही होत.
आम्ही तर कराय पुरते का हा? पाहिजे का तू? अबे तू दोन दोन हजार हजार रुपये रोज धर तर पाय ना रसवंती किती महिने चालते. आता जर पहिल्या महिन्यापासून स्टार्टअप केली तर पाणी पडेस उन्हाळा लागते ना, सहाव्या महिन्यात उन्हाळा राहते. हो, तर पाय ना तू सहाव्या महिना आपले बकम पैसे होऊन जाते ना. हजार रुपये रोज जरी म्हणलं, आपले पाचशे जरी रोज म्हणलं तरी पण बकम पैसे होते ना आपले. हा, मी म्हणतो बा मी रसवंती चालू करतो यावर्षी, काही हो आपल्या फाट्यावर करू चालू का थोडा फाट्यावर करू चालू.
अबे हो ना, मग मी काय म्हणू, करू ना आपण यावर्षी. तू काय लोड, तू जे म्हणशील ते करू आपण, त्याच्यात काही विषय. फक्त माणसानं कसं मेहनत जर केली ना तर माणूस सक्सेसफुल होते, नाही तर मग कशात पण घाटाच येते.
चाल मग बुडं बाहेर जायला आता घरी जाऊन मस्त जेवण घेऊन करू आपण आपल्या. हो, आता बोट जत्र बाहेर आहे तर मला काही एकट्याला घरी झोपा नाही वाटत. येत जा आपल्या घरी झोपायले, मस्त जेवण करत जाऊन झोपत जाऊ. हा.
हा अबे शांताराम भाऊ कशाला येऊ लागले बा इकडे?
हा जमलं गड्या, मारुत्या पण येते झाबरू पण येते, काही टेन्शनच नाही आता. बरं मी काय म्हणतो, अं, काय लेस टाईट डोसा नाही का तुमचा? इतक्या लेस राहू लागले तुम्ही इतक्या इतक्यात, काय काय प्लॅन काय तुमचा?
ते आमचा प्लॅन राहू द्या साईडले, तुमचा काय प्लॅन आहे आम्हाला सांगा पहिले.
काय नाही, चला म्हणलं आपल्या वारात जाऊ म्हणलं, संध्याकाळी पार्टी गिर्टी करू आणि मस्त वारात तिकडे झोपू, आपल्या झोपडी आहे मस्त, ब- भंगाई गिंगाई टाईट लगे. आता ये रे घरी बसून काय करता, चला म्हणलं आपल्या सोबत. मला कसं एकट्याला कसं मग माग डुकरान ढुसणी दिले होते हो, तर मला कसं फक्त हा हो हा हो करा ये ना फक्त, म्या- मी मीच जाऊन टाकतो, मीच तिकडे पाहतो, तुम्ही फक्त येऊन झोपा. फक्त कसं एखाद्या बारी डुकर भुकर आला हा हो हा हो करा ये जा.
नाही हो शांताराम भाऊ, नाही नाही जमत नाही. काय राजा बकऱ्या मागं फिरू फिरूच तर मग आमच्या आमचे हात अन पाय मोकळे होऊ लागले हो. घरचे कामं करावं काय हे तुमचे कामं करावं, रातच्या झोपू द्या सुद्धा मध्ये नाही नाही हे नाही होत हो शांताराम भाऊ.
काय म्हणतो अरे बा, मी का तुम्हाला वारदा राखण करा म्हणून लागलो का? अबे तुम्ही काहीच नाही, फक्त कसं आपण मस्त जेवण टाईट गीट करा आणि आपला खोपडीत झोपा फक्त आधार म्हणून. आता मीच वारात जातो, मीच पुंगी वाजवतो, मीच डुकरं आणतो, सर्व करतो. हा तुम्ही फक्त सोबत चला, आता पार्टी करू, भाजी गिजी हे ते सर्व करू. काय करता? हा आता ये संध्याकाळ झोपसाल घरी जेवण, आपल्या वारात झोपा, मग घरी झोपसाल वारात झोपा, असं म्हणून लागलो मी.
कसं म्हणतं मग मारुती, हा येतं का कसं? अबे चाल ना आता घरी जाऊन आपल्या एरी जेवण घेऊन आपल्या हाताने स्वयंपाक करू, स्वयंपाक करून जेवावं लागत होतं. आता चाल ना वारात जाऊन घरी झोपायचं, वारात जाऊन झोपू. आ मस्त सुरसकांदाच्या भाज्यामध्ये खोबरं गिबरं दाबून घेऊ, मस्त मटर गिटर येते आणि टाईट पैकी जेवण झोपू वारात. आपल्याला कुठे जागल करायला खाऊ दे ना, खाल्ला तर शांतारामचा हरभरा काही येते डुकरं. हा.
हो हो चाल ना, आपली काही राजी नाही. हो चाल चाल चाल, आपली काय नाराजी आहे, चाल जाऊ ना मग संध्याकाळी.
अरे शांताराम भाऊ, मी काय म्हणतो, जा म्हणलं ते अं, बा- आपलं मटर गिटर येते दुकानात काय आणा ते आणून ठेवा, खोबरं गिबरं हे ते शेंगदाणे लसूण गिसून काय आणा ते आणून ठेवा. आणि ते बॅटरी गिटरी पाहा म्हणलं ते चार्जिंग गिर्जिंग करून ठेवून देता बॅटरी. हो, नाही तर मग जरा अचानक आपण करसाल आम्हाला बना ते पुंगी गिंगी तुमचं काय घ्या गॅस घ्या. हो हो चला मग आम्ही या तयार हो. या तुम्ही कटपा पटकन जाऊ मग आपण.
हो हो लगे आता जातो दुकानात मटन गिटन आणून ठेवून देतो, जाऊ मग. हा मी तुम्हाला लगेच फोन लावतो संध्याकाळी जाऊ.